मुळांक 1. ज्या व्यक्तींची जन्मतारीख 1, 10, 19 व 28 आहे त्यांचा मुळांक मूळ संख्येच्या बेरजेप्रमाणे 1 आहे. मुळांक 1चा प्रतिनिधी ग्रह सूर्य आहे. नवग्रहांमध्ये सूर्य राजाधिराज व नेतृत्व करणारी नियती आहे. त्यायोगे संबंधित मुळांकवादी व्यक्ती सहजपणे तीक्ष्ण, धैर्यवान, आत्मसंयमी व मेहनती असतात. ज्या ज्या क्षणी सूर्य बल प्रख्यात व दिव्य वलयमान रूप प्राप्त करतं तेव्हा संबंधित मुळांक 1ची व्यक्ती मानसिक, शारीरिक, सामाजिक, आर्थिक व आध्यात्मिक प्रगतीपथावर आरूढ होते. पण जेव्हा सूर्य बलाचे चलायमान मंदावते तेव्हा संबंधित मुळांकधारी व्यक्तीस अपशय, आजार अर्थात त्रिविध ताप वेढून घेतात. वैशिष्ट्ये 1. मुळांक 1 धारी व्यक्तींच्या आकांक्षा उच्चस्तरीय असतात. त्यांना व्यक्ती आणि वक्तृत्व स्वातंत्र्याची आवड असते. त्यांना कधीही कुठलाही हस्तक्षेप अथवा अकारण येणारे अडथळे पटत नाहीत. 2. कोणत्याही कार्याची सुरुवात केल्यास त्यांना उच्चपदस्थ होण्याची सदैव तीव्र उत्सुकता असते. संबंधित व्यक्ती कॉर्पोरेट स्तरावर CEO अथवा डायरेक्टर वगैरे पदावर प्रस्थापित होण्यास तीव्र चढाओढ करतात. अशा पदांवर पदस्थ होऊन आपल्या आशील व कर्मचाऱ्यांना योग्य प्रकारे सन्मानपूर्वक वागणूक देऊन आपले कार्य करवून घेतात. 3. हा मुळांक क्रियाशीलतेचं द्योतक आहे. मुळांकाच्या आधारे व्यक्ती निसर्गतः नेतृत्ववादी असतात. अशा व्यक्तींमध्ये आंतरिक आत्मसंयमी मनोवृत्ती दडलेली असते. सामान्यतः अशा व्यक्तींना प्रारंभिक काळापासूनच पुष्कळ संघर्ष व समाजातून त्रास सहन करावा लागतो, परंतु कधीही अपयश पत्करत नाहीत. 4. विलक्षण अशी आत्मशक्तियुक्त असे लोक इतर मुळांक व्यक्तींपासून अगदी वेगळे आहेत, जे सहसा कुठेही सर्वसामान्यपणे दिसण्यात येत नाहीत. अशा व्यक्तींमध्ये नेतृत्ववादी विचारसरणी असते. 5. त्यांचे सामाजिक वर्तुळ विस्तृत असते. अनोळखी लोकही यांचे जिवलग मित्र होतात. असे मुळांकधारी व्यक्ती स्वार्थी हेतुपायी मैत्री करत नाहीत. समाजात त्यांचा मानसन्मान होतो. त्याचे मित्र त्याचे समर्थक होतात. अशा परिस्थितीत असे समर्थक कोणत्याही आज्ञेचे पालन करतात, तेही कोणताही तर्क वितर्क न करता. 6. या मुळांकात विशेष वैशिष्ट्ये सामावलेली आहेत. अशा व्यक्ती संशोधक प्रवृत्तीयुक्त असतात. त्यांना कोणत्याही अथवा कोणाच्याही दबावतंत्राखाली काम करता येत नाही. त्यांना त्यांची संशोधने सांस्कृतिक परिभाषेत परंपरागत पद्धतीने व्यक्त करण्यात आवड असते. असे व्यक्ती जगाला काहीतरी नवीन कार्य प्रेरणा देऊन जातात. 7. मुळांक एक धारक व्यक्ती स्वशरीर रचनेबाबत जिज्ञासू असतात. त्यांच्या आचरणातून मन, काया व वाचा यात एकरूपता दिसून येते. अशा व्यक्ती तराजूप्रमाणे मानसिक व शारीरिक कामे एकाच वेळी अतिकुशलतेने हाताळू शकतात. अशा व्यक्तींना योग्य रीतीने जीवन जगण्याची कला अवगत असते. श्रोते हो, जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम असेल.
8. नोकरी व व्यवसायात ते इतरांपेक्षा अधिक प्रगतिशील असतात. त्यांच्या दूरदृष्टीवादी प्रवृत्तीमुळे अत्यंत कमी वेळेतच यश प्राप्त करतात. ज्या व्यवसायात प्रवेश करतील तेथे उच्च पदस्थ होतात. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे इतरांनाही कलेचा वाव प्राप्त होतो. 9. अशा व्यक्तींचा मुख्य गुणधर्म म्हणजे त्यांचे आचरण व भूमिका अगदी स्पष्ट व स्थिर असते. उद्दिष्टाला अनुसरून अतिसावध व चिकाटीयुक्त वृत्तीने सक्रिय असतात. ते स्वतः कधीही अज्ञान अथवा असुरक्षित भावनेने भरकटत नाहीत अथवा इतरांची दिशाभूल करत नाहीत. ते जे काही व्यक्त करतात ते थोडक्यात व मोजक असते. 10. अशा व्यक्तींची निर्णायक भूमिका व निर्णय घेण्याची क्षमता गौरवास्पद असते. त्यांच्या आचरणात अनिश्चितता नसते. हजर जबाबीपणा व अचूक निर्णय त्यांच्या यशाची गुरुकिल्ली असते. त्यांना जन्मजात शिकवण आत्मसंज्ञा असते. सावधानता. 1. गरजेपेक्षा जास्त आकर्षक दिसण्याच्या बेताने प्रमाणाबाहेर आर्थिक उधळपट्टी करतात. अशावेळी सरासरी संतुलन बिघडू शकते. 2. काही वेळा नैराश्यवादामुळे वाढत असलेल्या मानसिक तणावाखाली येऊन हाती घेतलेली जबाबदारीयुक्त कामे सोडून देतात. स्त्रियांबाबतचे आकर्षण घोर नुकसानदेयक आहे. याबाबत स्वतःला सावरले पाहिजे. 3. अशा व्यक्तींनी आर्थिक क्षेत्रात कधीही स्वतःची अकारण परीक्षा घेऊ नये. हा स्वभाव मोठी हानी करवू शकतो. आपल्या परिसीमेच्या बाहेर जाऊन इतरांवर विश्वास ठेवणे घातक आहे. इतरांकडून फसवले जात असता, वेळेचीही निसाडी करवून घेत असता. आरोग्य. 1. ज्यावेळी सूर्यग्रहाचे चलायमान प्रभाव कमी होतो त्यावेळी अशा व्यक्तींच्याही प्रकृतीत थकवा, ताप, रक्त दबावाशी निगडीत आजार जडतात. 2. मानवी जीवनातील रहस्यमयी बदल अंकशास्त्राच्या आधारे समजून घेणे सहज व सोपे आहे. अचूक व सूक्ष्म अध्ययनाद्वारे दत्तप्रबोधिनी तत्वाच्या पार्श्वभूमीवर अंकशास्त्राचे दैवी आकलन करण्यात येते. मुळांक 2. ज्या व्यक्तींची जन्मतारीख 2, 11, 20, 29 आहे अशा व्यक्तींचा मुळांक 2 असतो. संबंधित मुळांक एकूण संख्येच्या पहिल्या बेरजेच्या आधारावर गणली जाते. स्वभावतः चंद्रग्रह शीतल, भावनिक व सौम्य वृत्तीयुक्त असल्याने त्याचा प्रभाव या मुळांकधारी अभिव्यक्तींवर दिसून येतो. अशी माणसे विनम्र व स्वप्नरंजित मनोवृत्तीची असतात. वैशिष्ट्ये. 1. चंद्रग्रहाच्या गुणधर्माला अनुसरून मुळांक 2 असलेल्या व्यक्ती अकस्मात आनंदी स्वभावाच्या असतात, ज्यायोगे मानसिक आधारावर एक चिकाटीने हाती घेतलेले कार्य वैयक्तिक किंवा समूह स्वरूपात यशस्वीपणे पूर्ण करतात. क्रियाशील मनोवृत्ती असल्यामुळे नवनवीन संकल्पना अंमलात आणण्याचा प्रयत्न करतात.
2. चंद्रग्रहाच्या प्रभावामुळे अशा व्यक्ती मानसिक व शारीरिक स्तरावर नाजूक असतात. अशी व्यक्ती जीवनातील भागीदारासाठी भाग्यवान ठरते. स्त्री वर्गाचा त्यांच्यावर तात्काळ विश्वास बसतो. ही माणसे नाती जपणे व टिकवण्यात हुशार असतात. अशा व्यक्ती स्त्री वर्गाकडून मधुर स्वराद्वारे स्वहित साधून घेतात, सोबत संबंधित स्त्रियांबद्दलचे गुपितही बाहेर काढतात. 3. मुळांक 2 असलेली व्यक्ती पूर्णत्वाला अनुसरून असते. जे कार्य हाती घेतात ते अतिकुशलतेने पार पाडतात. शारीरिक दृष्ट्या अशा व्यक्ती जरी बलवान नसल्या तरीही त्यांची मानसिकता बळकट असते. त्यांचा बहुतांशी सहभाग मानसिक कार्यात यशस्वी ठरतो. स्वतःच्या बुद्धिवादाच्या जोरावर परिस्थिती पालटून येणाऱ्या पिढीला फायदा करवून देतात. 4. हे व्यक्ती भावनाप्रधान असतात. इतरांच्या विनंतीला मान देऊन त्यांची कामे देखील स्वखुशीने करतात. जनहितामध्ये आवड असते. नाही हा शब्द यांच्या शब्दकोशात नसतो. काही वेळा स्वतःचं नुकसान भोगूनही इतरांचा मार्ग मोकळा करतात. 5. सुंदरतेचं अशा व्यक्तींना पुष्कळ आकर्षण असतं. प्रेम व सौंदर्य यांमधील ताळमेळ इतरांच्या तुलनेत यांना अधिक चांगल्या रीतीने अवगत असते. यांच्या नजरेत एक विशिष्ट प्रकारचे आकर्षण असते, जे लोकांना त्यांच्या विचारांकडे अनायसे ओढत घेऊन जाते. इतरांना अशा प्रकारे मोहर घालतात की अनोळखी सुद्धा मित्र बनतात. केलेल्या चुका मान्य करतात. अशा वेळी न्यूनगंड मानत नाही. 6. अशा व्यक्ती निर्णय घेण्याबाबत कमकुवत असतात. कोणत्याही निर्णायक भूमिकेत हो नाही अशा दुविधेत अडकतात. वेळेच्या उपरांत घेतलेला निर्णयही काही वेळा अमान्य करतात. मित्रवर्गाला अनुसरून स्वतःच्या जीवनातील महत्त्वाची दिशा निर्देशने ठरवतात. 7. असे लोक नेहमी इतरांच्या धारेवर असतात. यांच्या सौम्य व मवाळ मतवादी धोरणांमुळे इतर लोक त्यांचा अनैतिक फायदा उचलतात, तरीही त्यांना खेद वाटत नाही. चंचल मनोवृत्तीमुळे मानसिक संघर्ष नेहमी सभोवताली सुरू राहतो. 8. असंयमी स्वभावामुळे जीवनात चुकीच्या वेळी चुकीच्या माणसांमधून चुकीचे विषयांवरून चुकीचे निर्णय घेतात, ज्यासाठी त्यांना मोठी किंमतही मोजावी लागते. त्यांना अपमानजनक वागणुकीला सामोरे जावे लागते. बऱ्याच वेळा अवेळी अयोग्य कृती करून निराश होतात. 9. इतरांच्या मनोवृत्तीचा शोध चांगल्या प्रकारे घेतात, पण स्वतःच्याच दुष्टचक्रात फसून मुख्य गफलत करतात. हे प्रवासप्रिय असतात. सहसा किनाऱ्यालगतच्या परिसराबद्दल जास्त उत्सुक असतात. अशी ठिकाणे यांच्यासाठी शुभ असतात. टूर्स आणि ट्रॅव्हल्स व्यवसायात चांगली प्रगती अपेक्षित असते. सावधानता. 1. मुळांक 2 असलेल्या व्यक्ती विचारी, नवशिक्या, सावध व सरळ असतात. त्यांना आत्मविश्वासाची कमतरता असते. नैराश्यवादी स्वभावामुळे मानसिक गुंतागुंतीला बळी पडून भरकटतात.
2. अशा व्यक्तींनी एक विचारसरणी ठरवून हाती घेतलेले कोणतेही काम पूर्णत्वास आणले पाहिजे. जे नियोजन कराल त्यात धरसूड वृत्ती त्वरित टाळावी. प्रेम प्रकरणापासून लांब राहणेच योग्य आहे. त्यातून होणाऱ्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर लोकांकडून विश्वास व आदर गमावण्याची वेळ येते. 3. अतिउतावळपणा टाळला गेला पाहिजे. आयुष्यात होणाऱ्या अनायास बदलांना आत्मसंयमी वृत्तीने हाताळल्यास परिस्थितीवर नियंत्रण प्रस्थापित होते. मित्रवर्गावर विश्वास ठेवण्यापासून स्वतःचा बचाव करावा, विशेषतः मानसिक विकृत मित्रवर. महत्त्वाची सूचना. 1. मुळांक 2 असलेल्या व्यक्तीने पौर्णिमेला कोणतेही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नये. खोल पाण्यात प्रवेश टाळवेत. अशा व्यक्तींना पौर्णिमेचा पंधरावडा अमावस्येच्या पंधरावड्यापेक्षा जास्त शुभकारक असतो. 2. मानवी जीवनातील रहस्यमयी बदल अंकशास्त्राच्या आधारे समजून घेणे सहज व सोपे आहे. अचूक व सूक्ष्म अध्ययनाद्वारे दत्तप्रबोधिनी तत्वाच्या पार्श्वभूमीवर अंकशास्त्राचे दैवी आकलन करण्यात येते. मुळांक 3, 3, 12, 21 आणि 30 जन्म तारीख असलेल्या व्यक्तींचा मुळांक 3 आहे. मुळांक 3चा प्रतिनिधी ग्रह बृहस्पती आहे. गुरु ग्रह धैर्य, कठोर परिश्रम व कट्टरवादाचा समर्थक आहे. याच सोबत शक्ती, ज्ञान, बुद्धिमत्ता व धार्मिक स्वभावही याच्याच कक्षा व शिक्षेत येतात. मुळांक 3 असलेल्या व्यक्ती मनमोकळी वृत्तीयुक्त वैश्विक वैचारिक पातळीधारक असतात. वैशिष्ट्ये. 1. मुळांक 3 असलेली व्यक्ती धैर्यवान व हजरजबाबी असतात. इतरांकडून कोणतेही काम वसूल करण्याची शक्ती अशा व्यक्तींमध्ये असते. लोकांना कोणत्याही विषयाबद्दल होकारार्थी करणे यात प्रावीण्य असते. अनोळखी लोकांनाही बोलकं करू शकतात. 2. अशा व्यक्तींच्या जीवनात अनेक प्रकारे आर्थिक समस्या उद्भवत असतात, तरीही स्वतःच्या कार्यकुशलता व बुद्धिमत्तेच्या जोरावर संकटे निराकरण होतात. कधीही निराश होत नाही. ठाम निश्चय व एक पथस्थ असतात. 3. त्याचा हट्टी स्वभाव त्यांना व त्यांच्या स्वकीयांना फार महागात पडतो. भोगी विलासी वस्तूंवर उधळपट्टी करतात. कोणतीही कृती करण्यापूर्वी अनेक वेळा विचार करतात, मगच अंमलबजावणी करतात. 4. अशा व्यक्तींची उद्दिष्टे मोठी असतात. ते कोणतेही काम करताना त्यातील सर्वांगीण सारासार कृतिशील विचार योग्य निष्कर्ष मिळवून देतात. काही वेळा निराशेपोटी विस्कटलेली कामेही पुन्हा नवीन उमेद व उत्साहाने सुरू करून होकारार्थी निष्कर्षावर पोहोचवतात. 5. असे व्यक्ती करता करविता परमेश्वर आहे, जो सर्व देतो व घेतो अशी धारणा ठेवतात. त्यांच्या जीवनात चमत्कारिक बदलही होतात, जे सामान्य मनुष्याच्या आकलनशक्तीच्या पलीकडील गोष्ट असते. अशा व्यक्तींना त्यांच्या परिवारातर्फे कोणतीही मदत मिळत नाही. सर्व स्वावलंबीपणाने कमवतात, तरीही स्वकीयांना पुरेपूर यथाशक्ती मदत करतात.
6. परिपक्वतेचा अनुभव घेणारे पहिले मुळांकधारी व्यक्ती आहेत. जी व्यक्तिरेषा स्वतःला गर्दीपासून वेगळं करून स्वतःचं विश्व निर्माण करते. इतक्या जलदगतीने प्रगतीपथावर आरूढ होत असल्याने समाजात त्यांचे शत्रूही झपाट्याने तयार होतात. 7. यांचा विशेष गुणधर्म म्हणजे लक्ष केंद्रित करणे व समक्ष आलेले कार्य वाहून घेणे. वेळ वाया घालवणे त्यांना आवडत नाही. इतरांच्या कामात हस्तक्षेप करत नाहीत आणि इतरांना देखील स्वतःच्या काम ढवळाढवळ करू देत नाहीत. स्वभावाने दयाळू व सरळमार्गी असतात. त्यांना राग पटकन येतो, जसा येतो तसाच जातो सुद्धा. ते स्वतःची मर्यादा कधीही ओलांडत नाही. 8. अशा व्यक्तींकडे लोकांना जागृत करण्याची कला असते. वेगवेगळ्या नीतिमार्गाचा वापर करून शत्रुपक्षालाही विमुख करण्याचे सामर्थ्य अशा लोकांना असते. त्यांचा मित्रवर्ग मोठा असला तरी अतिविश्वसनीय मित्र त्यांना अवगत होत नाही. म्हणजेच त्यांना त्यांच्या मित्रवर्गाद्वारे अपेक्षित फायदा कधीही होत नाही. शिस्तप्रिय व्यक्तिमत्व असते. सावधानता. 1. मुळांक 3 असलेल्या व्यक्ती स्वभानुरूप स्वार्थी असतात. गरजवंत असल्यावर शत्रूलाही मित्र करतील. स्वार्थ साध्य करवून घेऊन सगळ्यांना सोडून देतील. यात लोकांमध्ये त्यांच्याबद्दल गैरसमज पसरतो. 2. त्यांनी स्वतःचा खर्च स्वतः चालवू नये. अशा व्यक्तींना सर्वच पाहिजे असते. तशी धडपड करून कामे मिळवतात, पण पूर्ण काम एकही करू शकत नाही. यांना मित्रांकडून स्वाभाविक फसवेगिरी भोगावी लागते. मत्सरवाद हा ह्या मुळांकधारींच्या व्यक्तिमत्वाचा मुख्य शत्रू आहे. संबंधित मुळांकधारी व्यक्तींनी कष्ट अथवा त्रास निवारण हेतू दत्तप्रबोधिनी संस्थेशी प्रत्यक्ष संपर्क करावा. मुळांक 4. 4, 13, 22 किंवा 31 तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मुळांक 4 असतो. या मुळांकाचा प्रतिनिधी हर्षल ग्रह आहेत. हर्षल ग्रहाचे प्रत्यक्ष संबंध सूर्य ग्रहाशी असल्याने हर्षलचेही गुणधर्म सूर्यग्रहाप्रमाणेच आहे. वैशिष्ट्ये. 1. मुळांक 4 असलेल्या व्यक्तींच्या जीवनात मोठी उलथापालथ होत असते. अशा व्यक्तींच्या जीवनात येणाऱ्या अडचणींना प्रत्युत्तर देण्याहेतूने बरेच कष्ट करावे लागतात, पण अंत कधीही समाधानकारक होत नाही. कोणत्याही कामात अनपेक्षित संघर्ष करावा लागतो. सातत्य व चिकाटीमुळे कार्यसिद्धी प्राप्त करतात. 2. मुळांक 4 असलेल्या व्यक्तींना नशिबाला लागलेले ग्रहण अनुभवावे लागते. क्वचितच स्वभाव उग्रतेला येऊन बहुतांशी मार्गस्थ कामे बिघडवून टाकतात. जितका राग जास्त तितकेच शांतही त्वरित होतात. क्रोध उद्रेक शमन झाल्यावर पश्चाताप करत बसतात. श्रोते हो, पुढे जाण्याआधी तुमचा मुळांक आणि तुमच्यातील एक वैशिष्ट्य कमेंटमध्ये नक्की सांगा.
3. सौम्य स्वभाव असल्यामुळे स्वकीय व परकीय जन्य अशा व्यक्तींचा गैरफायदा उचलतात. याची त्यांना अनुभूती होऊनही सहनशीलता व्यक्त करतात. आकस्मिकता हा त्यांच्या जीवनातील विशेष गुणधर्म आहे. अनाकलनीय व अनियोजित घटनांची वर्णी यांच्या जीवनात सुरू राहते. कितीही सुव्यवस्थापन करण्याचा प्रयत्न केला तरीही ऐन वेळेवर विपरीत घटना घटित असतात. 4. मुळांक 4 असलेल्या व्यक्तींचा सुस्पष्ट स्वभाव कधीही हमीपूर्ण व्यक्त केला जाऊ शकत नाही. सकाळी केले गेलेले नियोजन संध्याकाळपर्यंत बदललेले असते. त्यांचा सरळ मार्गी स्वभाव असतो. कोणाच्याही विषयात अनावश्यक ढवळाढवळ करत नाहीत. कटकारस्थानी अथवा फसवेगिरी वृत्ती नाही. जे काही बोलायचंय ते चेहऱ्यावर बोलतात. 5. काही वेळा विचार इतके कडवट असतात, पण मानसिकता प्रामाणिक व पारदर्शक असते. कोणाचाही अपमान करत नाहीत. हाच त्यांचा मूळ स्वभाव निदर्शनास येतो. अशा व्यक्ती इतरांच्या गोपनीयता सुरक्षित ठेवतात, अर्थात कुठेही वाचा फोडत नाहीत व विषय भांडवलही करत नाहीत. कोणालाही उघड्यावर पाडण्याची कामे असे व्यक्ती करत नाहीत. 6. अशा व्यक्तींना शत्रुभय नेहमी असते. एका शत्रूला परास्त जरी केले तरी नवीन 4 शत्रू तयार होतात. शत्रू नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, पण नुकसान त्यांच्या शत्रूंचेच होते. मैत्री करणे यांची विशेष कला आहे. उच्चस्तरीय अधिकारी यांचे मित्र बनतात. काही जिवलग तर काही फक्त नावापुरते असतात. 7. अगदी कमी वेळेत समोरच्या व्यक्तीचे विश्लेषण करून त्याची क्षमता तपासतात. स्वतःच्या कामाबद्दल सतर्क असतात. निर्णायक भूमिका नसल्याने कामानुरूप निर्णय घेण्यासाठी बराच काळ लावतात. अशा व्यक्ती स्वतः जगात एकलकोंडे समजतात. त्यांच्या सहकार्याला कोणीही नाही असा त्यांचा समज असतो. 8. वडिलोपार्जित संपत्तीतून बेदखल केले जाते. भावंडे व नातलगांकडून क्वचितच मदतीचा हात मिळतो. शैक्षणिक अडचणी जीवनात येतात. अशा व्यक्ती स्वतःचे स्वतःच्याच गोष्टींना सतत प्राधान्य देऊन याचा त्रास त्यांनाच होतो. वृद्धावस्थेत स्मृतिभ्रंश होतो. सावधानता. 1. कोणाचीही टीका करू नका. लोकांचे कौतुक करा. इतरांची दिशाभूल करू नका. पारदर्शक व प्रामाणिक मते व्यक्त करावी. त्यात सन्मान वाढला जाईल. मृगजळवादी भोगी विलासापासून अलिप्त राहावेत. जितकी ऐपत तितकेच पाय पसरावेत. स्वतःची तुलना इतरांशी करू नये. 2. मानवी जीवनातील रहस्यमयी बदल अंकशास्त्राच्या आधारे समजून घेणे सहज व सोपे आहे. अचूक व सूक्ष्म अध्ययनाद्वारे दत्तप्रबोधिनी तत्वाच्या पार्श्वभूमीवर अंकशास्त्राचे दैवी आकलन करण्यात येते. श्रोते हो, यापुढील माहिती आपण भाग 2 मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.